सेवानिवृत्त सैनिक पंढरीनाथ मालुसरे यांची साखर ग्रामस्थांकडून मिरवणूक अन सत्कार. पोलादपूर तालुक्यात जवानांचा आदर सत्कार करण्याचा नवा पायंडा. साखर गावातील देशसेवेतून निवृत्त सैनिक पंढरीनाथ मालुसरे यांची साखर ग्रामस्थांकडून ओपन जीपमधून पितळवाडी फाट्यापासून सपत्नीक मिरवणूक आणि साखरगावी सत्कार करण्यात येऊन पोलादपूर तालुक्यातील जवानांचा आदर सत्कार करण्याचा नवा पायंडा निर्माण करण्यात आला आहे. बेळगाव येथे सहा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये भारतीय सैन्य दलात भरती होऊन बावीस वर्षानंतर सेवानिवृत्त होऊन सैनिक पंढरीनाथ मालुसरे हे सहकुटुंब सहपरिवार गावी परतल्यानंतर साखर गावाने तालुक्यात प्रथमच अन्य जवानांच्या गावातील ग्रामस्थांनी आदर्श घ्यावा असा प्रघात निर्माण केला आहे. प्रदीर्घ देशसेवेनंतर पंढरीनाथ मालुसरे यांचे जन्मगाव साखर येथे आगमन होणार असल्यानं पितळवाडी फाट्यापासून ग्रामस्थांनी विविध फुलांच्या हारांनी सजवलेल्या ओपन जीपमधून त्यांची सपत्नीक मिरवणूक काढली आहे. यावेळी पितळवाडी नाक्यावर चालक मालक संघटनेच्या वतीनं सेवानिवृत्त सैनिक पंढरीनाथ मालुसरे यांचे भव्य स्वागत लक्ष्मण महाराज खेडेकर, जनता दल सेक्युलरचे रायगड जिल्हाध्यक्ष भगवान साळवी, सचिन खेडेकर, शिवाजी मालुसरे, श्याम वरणकर, ज्ञानोबा कुंभार, स्वप्नील कुंभार, संदीप वरणकर, पंढरीनाथ जाधव, तुकाराम गायकवाड, विलास जाधव, लक्ष्मण केसरकर, मिलिंद मालुसरे, राजू गायकवाड, विनायक केसरकर, दीपक पार्टे, संजय चोरगे, संतोष खेडेकर, भाऊ तुडलीकर आदींच्या उपस्थितीत करण्यात आला. या मिरवणुकीदरम्यान महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल माणिकराव जगताप कामत यांनी सेवानिवृत्त सैनिक पंढरीनाथ मालुसरे यांना शुभेच्छा दिल्या. मिरवणूक साखरच्या ग्रामदेवताच्या मंदिराजवळ आल्यानंतर सेवानिवृत्त जवान मालुसरे यांनी सहकुटुंब येऊन मनोभावे दर्शन घेतलंय. त्यानंतर एका छोट्या शामियानामध्ये पंढरीनाथ मालुसरे यांचा साखर ग्रामस्थांतर्फे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. टीव्ही सेवन मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
भवानी, भारत माता की वंदे. छत्रपतींचं कार्य म्हणजे या कार्याचा परिमाण करणं हे कधीही अशक्य आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपापल्या क्षेत्रामध्ये क्षेत्रातील शिवाजी व्हावं म्हणून छत्रपतींची प्रतिमा देऊन या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करतोय.